नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे नाव आहे आत्म्याचा फेरा. सदरील अनुभव आपल्याला अभिनव मिश्रा यांनी पाठवला असून सदरील अनुभव अभिनव मिश्रा यांच्यासोबत होमगार्ड म्हणून ड्युटी करणाऱ्या विजय सावंत यांना आला आहे. मित्रांनो, तुम्ही हमखास कितीतरी रेल्वे स्टेशनवर पादचारी पूल पाहिला असेल, परंतु त्या पुलाचा स्टेशनवर असून काय फायदा बरं? कारण लोक तर त्याचा वापर करतच नाहीत. उलट थोडासा वेळ वाचावा म्हणून रेल्वेच्या पटरीवरून रेल्वे नियम धाब्यावर टाकून लोक पटरी क्रॉस करतात. परंतु या शॉर्टकटच्या नादात कित्येक लोक एक दिवस रेल्वे पटऱ्या क्रॉस करत असताना आपला जीव गमावतात. अलीकडेच रेल्वेने केलेल्या संशोधनात एक आकडाही नजरेस पडला आहे का रेल्वे अपघातापेक्षा पटरी क्रॉस करताना जास्त लोकांचा हकनाक बळी जातो. मग त्यांचे ते अपघातात गेलेले भयंकर, डोळ्यांना न पाहवणाऱ्या मृत्यूचं हिडीस दृश्य काळजात कळ उठवतं. शरीराची अवस्था पार बाहुलीचे तोडलेले हात पाय अशी होते. त्या बॉडी मयत प्रेताचं वर्णन केलं तर अनुभव इथेच ऐकायचा सोडून द्याल, म्हणून नकोच ते. असं म्हणतात, अपघातात क्षणिक आलेल्या मरणाने मानवाची आत्मा मुक्त होत नाही. जिथे तो मेला, शरीर दगावलं आणि निर्जीव झालं, त्या घटनास्थळावरून फक्त देह हलवला जातो, कारण आत्मा आत्मा तिथेच भटकते, अडकून पडते. क्षणिक आलेल्या मरणाची आत्म्याला चुणूकही नसते. उद्याचा दिवस कोणासाठी तरी चांगला असतो, काहीतरी कार्यक्रम, फिरायला जायचा बेत असतो किंवा अजून बऱ्याच काही चांगल्या गोष्टी.
मग क्षणिक आलेल्या या मरणाने काही इच्छा, आवडीनिवडी, स्वप्न, अजून जगण्याची आस मनाला लागून राहते, जी अपूर्ण राहते आणि मग याच अतृप्त इच्छेपोटी आत्मा दुःखी होतो. आत्म्याला पुढची गती मिळत नाही आणि मग तो तसाच घुमसत पिशाच्च योनीत अडकून पडतो. ही पिशाच्च योनी म्हणजे फार भयंकर त्रासयुक्त योनी मानली जाते. ज्या ज्या ठराविक वेळेला त्या आत्म्यांचा मृत्यू ओढावलेला असतो त्याच मृत्यूची रिहर्सल योग्य वेळ जुळून आली का पुन्हा पुन्हा घडते, आत्म्याला वेदना देते. त्यालाच थोडक्यात काय तर फेरा म्हणतात. मोठी माणसं हमखास सांगतात, वेताळाची पालखी आणि मृत्यूचा फेरा कधीच पाहू नये, कारण जर तो पाहिला तर भुताटकी अंगावर ओढवते किंवा भीतीचा नखशिखांत हादरा बसतो. तो कसा ते या अनुभवात ऐकूया. विजय गुरुनाथ सावंत हा मूळचा बदलापूरचा रहिवासी, होमगार्ड या पदावर कार्यरत होता. गेल्या दोन वर्षा अगोदर त्याला या पदावर काम मिळालं होतं. होमगार्ड असल्याने दिवसाला आठ ते दहा तास काम करावं लागत असे. ड्युटी कधीही कुठेही लागायची, कधी नाईट तर कधी दिवसा. तर झालं असं, एके दिवशी रात्रीच्या वेळी विजयची ड्युटी नेरळ स्टेशनला लागली आणि तो दिवस नेमका अमावस्येचा होता. चारही दिशेंना काळाकुट्ट खव्वीसासारख्या काळोखाचं साम्राज्य पसरलेलं. अंधारात लपून बसलेले रातकिडे किरकिर करत आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देत होते. रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत ट्रेनमधून थोडीफार का असेना माणसं उतरत होती. म्हणायला अकरा वाजेपर्यंत लोकांची थोडीफार वर्दळ होती. स्टेशनवर मानवी हालचाल दिसायची. पण जसजसा वेळ पुढे सरकू लागला, ट्रेन तर येत होती पण दोन्ही बाजूचे प्लॅटफॉर्म रिकामे झाले. पूर्ण स्टेशन शुकशुकाटमय झालं. प्लॅटफॉर्मवर फक्त पेटलेल्या ट्यूबलाईटचा प्रकाश तेवढा पडायचा. त्या प्रकाशात स्टेशनवर दिसणारे रिकामे बाकडे कब्रिस्तानातल्या कबरीसारखे भासायचे. वातावरणात हलकासा थंडावा जाणवत होता. रात्रीची सव्वा बाराची वेळ झाली होती. विजय आणि त्याचा अजून एक होमगार्ड मित्र दशरथ वाकडे असे दोघे मिळून आपल्या खाकी गणवेशात स्टेशनवर एक फेरफटका मारत होते. कुठे काही धोकादायक संशयास्पद हालचाल, स्टेशनच्या अवतीभोवतीची सुरक्षा ही सर्व कामं पाहणं होमगार्डच्या हातात असतं. तीच कामं ते करत होते. विजय, तू प्लॅटफॉर्म नंबर दोनवर थांब, मी एकवर थांबतो, दशरथ म्हणाला. हां ठीक आहे, विजयने लागलीच होकार कळवला.
प्लॅटफॉर्म नंबर एक वर पादचारी पूल होता, जो प्लॅटफॉर्म नंबर दोन वर घेऊन जायचा. त्याच पादचारी पुलाच्या दिशेने विजय निघाला. चालता चालता त्याने मागे जरा वळून पाहिलं. प्लॅटफॉर्म नंबर दोन पूर्णतः रिकामं होतं. काही वेळा अगोदर उभा दशरथ अचानक कुठेतरी निघून गेला. नक्कीच लघवीला गेला असावा. हा कुठे गेला? विजयने स्वतःशीच नाही नाही असं म्हणत मान हलवत खांदे उडवले. असो, गेला असेल कुठेतरी असं म्हणत तो पुन्हा पादचारी पुलाच्या दिशेने जाऊ लागला. परंतु भीतीदायक गोष्ट अशी का पुलावरच्या पायऱ्या गडद अंधारात बुडाल्या होत्या. त्या पायऱ्यांच्या वरची ट्यूबलाईट खराब झाली होती, ज्याने त्या पायऱ्यांची रचना काहीशी भीतीदायक वाटत होती. आणि त्यासहित पुलाच्या दोन्ही बाजूला जाळ्या आणि पत्रे बसवले होते, ज्याने आजूबाजूला पेटलेल्या प्रकाशाचा हलकासा झोतही पुलावर पडत नव्हता. जसं की एक मोठ्या हवेलीत आडवळणाच्या खोलीत एक गुप्त चौकट असावी आणि त्या चौकटीतून पुढे मरणाचा अंधार असावा. त्याच काळोख्या चौकटीतून खाली खाली पायऱ्या गेल्या असाव्यात आणि शेवटच्या पायरीनंतर पुढे एक तळघर लागावं आणि त्या अंधाऱ्या तळघरात न जाणो काय आपली वाट पाहत बसलेलं असावं. विजयच्या मनात एक वेळ विचारही आला, या पुलावर कोणी असलं तर? विजयला तो अंधार पाहताच प्रथम जराशी भीती वाटली. कारणही तसंच होतं. जिन्यावरचा अंधार नैसर्गिक अंधारापेक्षा जास्त गडद जाणवत होता, इतका का डोळे दिपावेत. त्या अंधाराला पाहता मन सांगायचं, हा अंधार साधा नाही, काहीतरी दबा धरून बसलाय, सावध हो. विजयने हळूहळू पावलं वाढवली. स्टेशनवरच्या एका चंदेरी ट्यूबचा प्रकाश पुलावरच्या चार पाच प्रथम पायऱ्या उजळून गेला. बाकीच्या वरवर जाणाऱ्या पायऱ्या मात्र अंधाराने आपल्या गर्भात गिळंकृत केल्या होत्या. विजयने त्या उजळलेल्या पायऱ्या मागे सोडल्या आणि काळोख्या पायऱ्या चढू लागला. विजयकडे फोन होता, परंतु आपला फोन चुकून तो आपल्या बॅगेतच विसरला आणि बॅग प्लॅटफॉर्म नंबर दोनच्या एका रूममध्ये होती, जिथे होमगार्ड आपलं सामान ठेवत, सुट्टीच्या वेळी डबा खात. आणि आता तिथे पोहोचायला हा अंधारसुराचा पूल विजयला पार करणं भाग होतं. हळूहळू विजय पुलावरच्या पायऱ्या चढत होता. पुलावरच्या पायऱ्यांवर त्याच्या पायातल्या काळ्या बुटांचा टक टक असा मनात धडकी भरवणारा आवाज घुमत होता. विजय सांगतात, त्या दिवशी पहिल्यांदा स्वतःच्याच बुटाच्या आवाजाची त्यांना भयानक भीती वाटली.
जसजसा विजय त्या पुलाच्या पायऱ्या चढत होता तसतसा अंगाला वातावरणात होणारा बदल जाणवत होता. हलकीशी थंडी कडाक्याची होत चालली. त्वचेतून मासात आणि थेट हाडात घुसून वळ मारू पाहत होती. विजयने पुलावरच्या पायऱ्या मागे सोडल्या आणि तो वरच्या भागावर आला. वर येताच त्याच्या नाकात एक घाणेरडा वास घुसला. मूत्रविसर्जन, मानवी विष्ठा, अंमली कुचकट घाणेरडा वास. पण तो वास अचानक कुठून येत होता काहीच कळायला मार्ग नव्हता. विजयला त्या वासाने मळमळ व्हायला लागली. त्याने खिशातून रुमाल काढून नाकावर ठेवला, नाक दाबलं आणि तो वास आजूबाजूला कुठून येतोय हे पाहू लागला. तेवढ्यात अचानक विजयच्या पाठीमागून एक खर्जातला आवाज आला, ए बच्चे. अचानक आलेल्या त्या आवाजाने विजयच्या अंगावर सरकन काटा आला. फुललेल्या श्वासासहित विस्फारलेल्या नजरेने, घामजलेल्या चेहऱ्याने त्याने गरकन मागे वळून पाहिलं. त्याच्या मागे चार पावलावर एक पन्नाशीच्या आसपासचा माणूस दिसत होता. रंगाने काळा, अंगयष्टी काठीसारखी, अंगात एक मळालेला सफेद शर्ट जो मळून पिवळसर झाला होता आणि खाली काळ्या रंगाची पॅन्ट होती. चेहरा अगदी निस्तेज, त्यावर कसलेच भाव नव्हते. डोळे अगदी शून्यात गोठलेले. तीच शून्यातली नजर विजयवर खिळलेली. हं, काय? विजयने धीर ठेवत विचारलं. त्यावर तो अनोळखी इसम त्या घोगऱ्या पातळसर आवाजात म्हणाला, टॉयलेट किधर है, हमको पेशाब करना है. तो इसम त्याच खर्जातल्या आवाजात म्हणाला. खरं तर विजयला त्या माणसाचा फार राग आला. इतक्या रात्री अंधारात त्याचा हा प्रश्न विजयला जरा त्रासदायक वाटला. जी मेरे पीछे आइए, मैं बताता हूँ. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर गेटपासून पुढे पुरुषांकरता टॉयलेट होतं. विजयच्या वाक्यावर त्या माणसाच्या मुखातून प्रतिउत्तर यायला हवं होतं, पण नाही. तो काळ्याकुट्ट चेहऱ्याचा माणूस एकटक, शांत, निर्विकार चेहऱ्याने विजयला पाहत बसला. आणि जेव्हापासून तो माणूस विजयच्या जवळ आला तेव्हापासून विजयला तो घाणीचा वास जरा जास्तच तीव्रतेने येऊ लागला. अंगाला जाणवणाऱ्या थंडीचा जोरही वाढला. विजय पुढे चालू लागला आणि तो माणूस मागून चालत होता. विजय आता चालत चालत दुसऱ्या पुलाच्या पायऱ्यांच्या दिशेने आला. आता पायऱ्या खाली खाली जात होत्या. तिथेही पायऱ्यांवर अंधार होता आणि सर्वात शेवटच्या पायरीपुढे उजेड होता. परंतु तिथपर्यंत पोहोचायला पुन्हा एकदा या अंधाऱ्या कोठडीतल्या पायऱ्या उतराव्या लागणार होत्या. मागे उभ्या त्या अनोळखी माणसाच्या साथीने विजयच्या भीतीचा पगडा जरासा कमी झाला.
चलिये, विजय म्हणाला, परंतु मागून होकारार्थी असा काहीच आवाज आला नाही. विजय एक एक पायरीवर पाय टाकत उतरू लागला. प्रत्येक पायरीवर त्याच्या पायातल्या बुटांचा तो विलक्षण आवाज गर्द शांततेला फाडून जात होता आणि त्यासहित मागून येणाऱ्या माणसाच्या स्लीपरचा चट चट असा आवाज कानावर येऊ लागला. याचा अर्थ तो माणूस विजयच्या मागेच उतरत होता. अचानक विजयला असा भास झाला का मागून चालणारा तो माणूस अगदी आपल्या पाठीला टेकून चालत आहे. ऐन थंडीत विजयच्या अंगाला दरदरून घाम फुटला. पाठ घामानं ओलीचिंब झाली. ज्याने खाकी वर्दी पाठीला चिकटली त्याच ओल्या पाठीवर थंडगार बर्फासारखे श्वास आदळत होते. या घडणाऱ्या क्रियेने विजयने गरकन मागे वळून पाहिलं तेव्हा विजयला आपल्या नजरेला तीन पायऱ्या सोडून जरा वर अंधारात त्या माणसाची काळीशार आकृती दिसली. विजयने जसं मागे वळून पाहिलं त्या आकृतीच्या चेहऱ्याजागी दोन चंदेरी रंगांच्या डोळ्यांच्या जोड्या सेकंदाकरता चमकून गेल्या. हा माणूस एवढा वर असताना आपल्या पाठीवर थंडगार श्वास कोणाचे आदळले आणि ते अस्तित्व? नक्की तो भास होता का? नजरेला दिसतंय तेच सत्य मानून विजयने समोर पाहिलं आणि पुन्हा पायऱ्या उतरू लागला. मोजून पंधरा पायऱ्या उतरायच्या होत्या, परंतु त्या पायऱ्या पंधरा नाही पंधराशे भासत होत्या. अंतर काही केल्या संपत नव्हतं आणि मनाला तो भास सतत जाणवत होता. वेगळा क्षणोक्षणी मनाला जाणीव होत होती, पाठीवर अगदी अंगाला टेकून कोणीतरी चालत आहे, खांद्याजवळून वाकून कोणीतरी पुढे पाहत आहे. परंतु मागे वळून पाहिल्यावर त्या माणसाची तीन पायऱ्या सोडून वर उभी स्तब्ध आकृती नजरेला दिसायची. विजयने मागे वळून पाहिलं का तो आकार जागेवर थांबायचा. एका शब्दानेही त्या माणसाने विजयला विचारलं नाही का तुम्ही मागे वळून का पाहताय? विजयच्या कानांना मागून त्या माणसाच्या पायातल्या पॅरागॉन चपलेचा आवाज येत होता. याचा अर्थ तो मागून चालत येत होता. शेवटी कशीतरी विजयने शेवटची पायरी ओलांडली आणि प्रकाशात आला. तीन पावलं चालत पुढे गेला, जागीच थांबला आणि त्या माणसाला टॉयलेट यहाँ से आगे है, जाओ वहाँ पर असं म्हणत गरकन मागे वळून पाहिलं. जसं मागे वळून पाहिलं एक विलक्षण मती बधीर करणारं दृश्य त्याला दिसलं. समोरचा अंधारात बुडालेला पूल पार रिकामा होता.
त्या पुलांच्या पायऱ्यांवर कोणत्याही मानवी अस्तित्वाची खूण नव्हती. काही वेळा अगोदर, नाही काही सेकंद अगोदर ज्या माणसांच्या पावलांचा आवाज कानावर येत होता, ज्याचं अस्तित्व जाणवत होतं, तो माणूस पुढच्या एका सेकंदाला मागे वळून पाहण्याआधी गायब झाला. समजा तो परत वर गेला असेल तर वर जाताना पायांचा होणारा आवाज ऐकू यायला हवा होता, किंवा वर पोहोचेपर्यंत तो पाठमोरा तरी दिसायला हवा होता. पण नाही, इथे काहीच दिसत नव्हतं. अचानक तो कुठे, कसा आणि कधी गायब झाला कळायलाच मार्ग नाही. हा माणूस गेला कुठे? विजय स्वतःशीच म्हणाला. पाच दहा सेकंद विजय जागेवर उभा राहून अंधारात बुडालेला जिना पाहू लागला. कितीतरी वेळा तो एकटक जिन्याकडेच पाहत राहिला. विजयच्या मागे वीस पावलांवर स्टेशनमधून बाहेर पडण्याचा मार्ग होता. तोच मागून बाहेर पडणाऱ्या दरवाजातून एक परिवार स्टेशनवर आलं. त्या परिवारात तीन लहान मुलं होती जी दंगामस्ती करत होती. त्यांच्या आवाजाने विजयची तंद्री भंग पावली आणि काही वेळाकरता का असेना विजय तो प्रसंग विसरून गेला. आता रात्रीचा पावणे एक वाजला होता. स्टेशनवर आलेला परिवार अर्धा पाऊण तास थांबून अडीच वाजण्याच्या सुमारास एका ट्रेनमध्ये बसून निघून गेला. तशी पुन्हा एकदा स्टेशनवर शांतता पसरली. विजय प्लॅटफॉर्म नंबर दोनच्या एका बाकड्यावर बसला. प्लॅटफॉर्म नंबर एकवर दशरथ डोळे बंद करून बसला होता. तसंही रात्रीच्या वेळी कोण पाहणार होतं? नाही म्हणायला दर पंधरा वीस मिनिटांनी उठून एक चक्कर टाकायची बस. विजयने आपल्या बॅगमधून फोन काढून आणला. टाइमपास म्हणून तो फोनवर कँडी क्रश गेम खेळत बसला. मोठे पोलीस साहेबसुद्धा आपापल्या ऑफिसमध्ये बसले होते. त्यांची तासाभराने एक फेरी व्हायची. काही वेळा अगोदर घडलेला तो विचित्र प्रसंग आणि त्याचे पडसाद विजय केव्हाच विसरून गेला. नेरळ स्टेशनवर चारही दिशेला मध्यरात्रीची सुन्न अशी शांतता पसरली. त्याच शांततेत गेममधून निघणारं पार्श्वसंगीत अभद्रपणे जाणवत होतं. विजय बाकड्यावर बसून एकटक गेम खेळण्यात मग्न होता आणि मध्येच थोड्या थोड्या वेळाने फोनमधून लक्ष काढून आजूबाजूला कुठे काही हालचाल दिसते का हे पाहत होता. त्याने पुन्हा नेहमीसारखं फोनमधनं लक्ष काढलं आणि एक कटाक्ष आजूबाजूला टाकला. तसं त्याच्या नजरेला दिसून आलं, दोन्ही स्टेशनच्या मधोमध असलेल्या प्लॅटफॉर्म नंबर दोनच्या पटरीवर तीस एक पावलांवर एक म्हातारी पाठमोरी कसलीही हालचाल न करता उभी आहे.
त्या म्हातारीच्या अंगावर एक भगव्या रंगाचं लुगडं आहे, छातीवर हिरव्या रंगाचं पोलकं. अंगयष्टीने ती म्हातारी जरा जाडजूड होती. डोक्यावरचे केस फिक्कट पिवळे पांढरे असे होते. त्या म्हातारीची कसलीही हालचाल होत नव्हती. शांत निर्जीव मृतकासारखी ती एकटक पाठमोरी उभी होती. दोन्ही हात शरीराला एक सम होऊन चिकटले होते. विजयने त्या म्हातारीला पाहिलं. पुढच्या क्षणाला त्याच्या चेतनेने एक धोक्याचा इशारा दिला. पुढे काहीतरी घडणार आहे. ए, ही म्हातारी जीव देते की काय? विजय स्वतःशीच म्हणाला आणि फोन खिशात ठेवला. बाकड्यावरून उठत तो चालत पुढे आला. आता थोडं दूर प्लॅटफॉर्म नंबर एकच्या पटरीवर ती म्हातारी उभी दिसायला लागली. ए दशरथ, दशरथ! विजयने असं म्हणत प्लॅटफॉर्म नंबर एकवर बाकड्यावर डोळे मिटून पडलेल्या दशरथला हाक दिली. परंतु पडल्या पडल्या त्याला झोप लागली असावी, कारण आवाज देऊनही तो उठला नाही. शेवटी दशरथला हाक द्यायची सोडून विजयने त्या म्हातारीला हाका मारायला सुरुवात केली. ओ आजी, आजी! विजय हाका देत होता, पण ती म्हातारी काही वेळा अगोदर भेटलेल्या त्या इसमाप्रमाणे एका जागेवर शांत उभी राहून एकटक समोर पाहत होती. आजी, काय करताय? बाहेर या, ट्रेन येईल, विजय म्हणाला. शेवटी ती म्हातारी ऐकत नाही हे पाहून विजयने एक कटाक्ष जागेवर उभं राहूनच पटरीवर दोन्ही बाजूंना टाकला. कुठूनही ट्रेन येण्याची चिन्ह नाहीत हे पाहता त्याने प्लॅटफॉर्मवरून खाली पटरीवर उडी घेतली आणि धावतच त्या म्हातारीपाशी पोहोचला. दहा पंधरा पावलातच विजयने म्हातारीला गाठलं आणि लागलीच त्या म्हातारीच्या एका हाताचं मनगट पकडून तिला आपल्या दिशेने फिरवलं. त्या म्हातारीच्या हाताचा स्पर्श जसा विजयच्या हाताला झाला, त्याचं सर्व शरीर थंडगार पाण्याने भिजल्यासारखं शहारलं. असं वाटलं जणू जिवंत माणसाचा हात नाही तर मेलेलं प्रेत पकडलं असावं. पण खरा शहारा फुटला तो त्या म्हातारीचं रूप पाहून. त्या म्हातारीचा चेहरा लाल ताज्या रक्ताने रंगरंगोटी केल्यासारखा माखला होता. रेल्वे इंजिनची धडक बसल्यासारखा चेहरा चेपून आत गेला होता. नाकाचं हाड तुटलं होतं. डोळ्यातल्या खोबण्यातून बुबळं बाहेर आली होती आणि नसांमधून लटकत होती. चेहऱ्यावरचं मांस फाटलं होतं किंवा तुकडाच पडला होता असं म्हणा. आतली बत्तीशी रक्ताने माखलेली, जीभ तुटून अर्धी न जाणो कुठे पडली होती. एका बाजूचा कान अर्धवट तुटून लोंबत होता. डोक्यावरचे केस पिंजारले होते आणि ते रक्ताने लाल झाले होते.
विजयने या असल्या अभद्र, हृदय पिळवटून टाकणाऱ्या दृश्याचा कल्पनेतही विचार केला नव्हता आणि ते नजरेला दिसलं. थेट प्रक्षेपण. समोरचं मतिगुंग करणारं दृश्य पाहून विजयचे छातीचे ठोके वाढले, कानसुळं गरम झाली, डोकं जड झालं आणि त्याला भीतीने पॅनिक अटॅक आला. कल्पनेने केव्हाच इशारा दिला होता, नजरेला दिसणारं दृश्य सामान्य नाही, उभा आहे तो माणूस जिवंत नाही, हे काहीतरी काळाच्या पडद्याआडून त्याची वेळ झाली हे पाहता बाहेर आलंय, ज्याला माणसं भूतांचा, आत्म्याचा फेरा म्हणतात आणि त्या फेऱ्यात विजय नकळत अडकला. कल्पनेने समोर उभ्या अज्ञाताची ओळख करून दिली. विजयच्या नजरेसमोर असलेली ती भयचेष्टा गोल गोल फिरू लागली आणि ते भीतीचं दृश्य सहन न झाल्याने तो लागलीच तो लागलीच पटरीवर जागेवर कोसळला, बेशुद्ध झाला. अर्ध्या एक तासाने विजयला जाग आली तेव्हा तो एका खोलीत होता. त्याच्या बाजूला दशरथ उभा आणि बरेचसे ओळखीचे चेहरे होते. सर्वांच्या चेहऱ्यावर चिंता, प्रश्न, भय असे भाव उमटले होते. कोणीतरी विजयला पाणी प्यायला दिलं. पाणी पिल्यावर त्याला जरा तरतरी आली, बरं वाटू लागलं, पण भीतीचा उच्चांक कमी होईना. कोणीतरी विजयला, तू असा अचानक बेशुद्ध का झालास आणि पटरीवर उतरून काय करत होतास? नशीब दशरथने तुला असं बेशुद्ध पडलेलं पाहिलं, नाहीतर काय झालं असतं याची कल्पना करवत नाही. पण तू पटरीवर उतरलास का, असं विचारलं. त्यावर विजयने काही वेळा अगोदर घडलेले ते दोन्ही प्रकार, तो काळा माणूस आणि ती अभद्र रक्ताळ थोबाडाची चेटकी म्हातारी यांच्याबद्दल सर्वांना सांगितलं. पण तिथे उपस्थित कोणालाही इतक्या वर्षाच्या सर्व्हिसमध्ये भुताटकीचा भयावह अनुभव आला नसल्याने कोणीही विजयच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. उलट अपुऱ्या झोपेमुळे तुला असा भास झाला असेल असं म्हणत समजूत काढली. विजयला मोठ्या साहेबांनी ड्युटीवरून सुट्टी घ्यायला सांगून सव्वा सहाच्या ट्रेनने घरी पाठवून दिलं. अभिनव मिश्रा सांगतात, दुसऱ्या दिवसापासून आठवडाभर विजय कामावरच आला नाही. तापाने फणफणून अंथरुणात पडला. जरा डोळे मिटले का डोळ्यासमोर त्या म्हातारीचा भयंकर चेंदामेंदा झालेला कुरूप चेहरा यायचा आणि त्यासोबत तो काळाकुट्ट हडकुळा माणूस विजयला त्याच्यासमोर पॅन्ट काढून मूत्रविसर्जन करताना दिसायचा. तो काळाकुट्ट हैवान तोंडातले पिवळसर दात दाखवत खदाखदा खांदे हलवत हसायचा आणि म्हणायचा, ए बच्चे, मुझे पिशाब को जाना है, टॉयलेट किधर है? रोज रात्री आठवडाभर विजयला हे भयंकर स्वप्न पडायचं. त्याने तो रात्री झोपेतून जागा व्हायचा. अपुऱ्या झोपेने डोळ्यांचा रंग रक्त उतरल्यासारखा गडद लाल झाला. डोळ्याखाली काळी वर्तुळं उमटली. अंगात अशक्तपणा आला. विजयच्या घरी फक्त त्याची आईच होती. वडील गुरुनाथराव लहानपणीच गेले होते. एकुलता एक मुलगा असल्याने विजयच्या आईचा म्हणजे आवराबाईंचा मुलावर फार जीव. मुलाची अशी अवस्था पाहवत नसल्याने त्यांनी बदलापूरमध्ये त्यांच्या ओळखीच्या भक्ताला विजयला दाखवलं. विजयला पाहून भक्त्याने सांगितलं, याने मृत आत्म्यांचा फेरा पाहिलाय आणि त्या फेऱ्यात अडथळा निर्माण केलाय, ज्याने आत्म्यांचा काही अंश याच्या देहात उतरलाय, म्हणून हा बाधित झालाय. भक्त्याने विजयला एक मंतरलेलं तावीज गळ्यात घालायला दिलं आणि कधीच काढू नकोस अशी सक्त ताकीद दिली. त्या मंतरलेल्या तावीजमध्ये दैवी अंश असावा, माहीत नाही का, पण त्या दैवी शक्तीच्या ऊर्जेने ती काळी दृष्ट दाहक ऊर्जा जिचा अंश विजयच्या देहात उतरला होता तो कणाकणाने कमी झाला असावा. कारण तावीज घातल्यानंतर हळूहळू करून विजयचा ताप उतरला आणि ती भयावह स्वप्न दिसायची बंद झाली. विजय पूर्ण बरा झाला आणि आठवड्याभरानंतर पुन्हा त्याने ड्युटी सुरू केली. महिन्याभरानंतर विजयला एक धक्कादायक माहिती कळाली. तो पुलावर दिसलेला माणूस गेल्या वर्षी जास्त दारू पिऊन पुलावर झोपला होता आणि झोपेतच अटॅक येऊन मेला होता. मरताना त्याला एक नंबर आणि दोन नंबर झाली, ज्याने त्याची पॅन्ट पूर्ण घाण झाली होती. आणि प्लॅटफॉर्म नंबर एकच्या पटरीवर दिसलेली ती म्हातारी एक कचरा वेचणारी म्हातारी होती, जिला ट्रेनने दोन महिन्या अगोदर रात्री उडवलं होतं आणि त्या दोन्ही आत्म्यांचा फेरा विजयने पाहिला होता. ही सर्व माहिती जेव्हा विजयला कळाली तेव्हा त्याला फार भीती वाटली. सर्व शरीर पायांच्या नखांपासून मेंदूपर्यंत नखशिखांत शहारलं. म्हणूनच मित्रांनो, आजही त्या भक्त्याने दिलेला तावीज विजय नाईट ड्युटीवर जाताना हमखास गळ्यात घालायचं विसरत नाही. कारण काय माहीत, रात्री अपरात्री दिसणारा भेटणारा माणूस माणूस नसून एका फेऱ्यात अडकलेली आत्मा असेल. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.